सोलापूरचे पहिले हुतात्मे शंकर शिवदारे यांचा पुतळा उभारण्याची मागणी महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे वीरशैव व्हिजनने केली. आठ मे एकोणीसशे तीसच्या सकाळी वीर नरिमन आणि जमनालाल बजाज यांच्या अटकेची वार्ता समजताच युवक संघाने जंगी मिरवणूक काढली. मिरवणूक बाळीवेशीत असतानाच काही तरुण रूपाभवानी मंदिराजवळील ताडीची झाडे तोडण्याच्या सत्याग्रहासाठी गेले. ही बातमी कळताच इन्स्पेक्टर नेपेट दोन पोलिसांच्या गाड्या घेऊन तिथे हजर झाला. दरम्यान कलेक्टर हेनरी नाईट आणि डी एस पी प्लेफेअर हे मोठा ताफा घेऊन आले. मोठा जमाव होता. अडथळे टाकून रस्ते बंद केले. रूपाभवानी मंदिराजवळ दंगल सुरू असल्याची बातमी समजताच मल्लप्पा धनशेट्टी तिथे आले. अवघ्या अठरा वर्षांचे शंकर शिवदारे तिरंगा झेंडा घेऊन कलेक्टरच्या दिशेने धावले. कलेक्टरच्या जीवाला धोका आहे असे समजून इंग्रज पोलीस सार्जेंट हॉल यांनी शंकर शिवदारे यांच्या छातीवर गोळी झाडली. त्यात ते हुतात्मा झाले. सोलापूरचे पहिले हुतात्मा शंकर शिवदारे आहेत. शिवदारे सोलापूरचे पहिले हुतात्मे असून देखील त्यांचा पुतळा शहरात नाही. त्यांच्या संबंधित कुठलीच माहिती जाहीर स्वरूपात दिसून येत नाही. त्यामुळे त्यांनी ज्या ठिकाणी बलिदान दिले त्या बलिदान चौकातील हुतात्मा स्तंभ येथे त्यांचा पुतळा उभारावा, त्यांच्या हुतात्म्याची माहिती देणारा फलक लावण्यात यावा, त्या प्रसंगाचे भित्तिचित्र त्या ठिकाणी असावे अशी मागणी यावेळी वीरशैव व्हिजनच्या वतीने महापालिका आयुक्तांकडे करण्यात आली. यामुळे सोलापूरचे पहिले हुतात्मे शंकर शिवदारे यांच्याबद्दलची माहिती सोलापूरकरांना होईल. यामुळे सोलापूरचा धगधगता स्वातंत्र्य संग्राम लोकांसमोर उभा राहील. यावेळी राजवर्धन शाळेचे मुख्याध्यापक कृष्णा हिरेमठ, वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, सचिव नागेश बडदाळ, सहकार्याध्यक्ष राजेश लीला, युवक आघाडीचे सोमनाथ चौधरी, चेतन लिगाडे, योगेश कापसे, शिवानंद येरटे, महेश बुरकुले, शंकर बंडगर, आकाश आणके उपस्थित होते.
सोलापूरचे पहिले हुतात्मे शंकर शिवदारे यांच्या पुतळा त्यांनी ज्या ठिकाणी बलिदान दिलं त्या बलिदान चौकातील हुतात्मा स्तंभ येथे उभं करावं अशा मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय आयुक्त यांना दिलेलं आहे. त्यांनी त्या निवेदनाचा स्वीकार करून यासंबंधी शासनाकडे कळवत असल्याचं आम्हाला सांगितलेलं आहे. भगतसिंग यांना ज्यावेळी फाशी दिली त्याच्या अगोदर तेवीस मार्च एकोणीसशे तीस अठरा एकोणीसशे तीसला शंकर शिवदारे यांना ब्रिटिश अधिकाऱ्यांनी गोळ्या घालून मारलं. त्यांनी देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं. त्यांचा
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.